आई कायची भाजी बनवतं? दाण्याची आमटी बनवून राहिली काय?
नाही रे, दाण्याची आमटी नाही बनवत. आज रिंकू आणि जवई बुवा येते तर उकडून ठेवतो म्हटलं शेंगा त्याला येपर्यंत. म्हणे ना रिंकू आई म्हणे तुरीच्या शेंगा उकडून ठेवजो, तर मी म्हटलं ठेवून देतो उकडून. आता त्याला याले टाइम आहे ना, तोपर्यंत पकून जाते.
<laughs> हा काय आई, चांगलं आहे ना, चांगलं आहे. उकड उकड तुळीच्या शेंगा जास्त वाजता उकडजो. आणि मी काय म्हणतो मग आज स्वयंपाक नाही आहे काय घरी?
नाही रे, आहे ना स्वयंपाक. आता काय उपाशीच राहू काय आपण? अन दिवसभर तुरीच्या शेंगावर राहणं होते काय? मस्त वरण भात, वाद्याच्या शेंगाची भाजी आणि पोळ्या बनवायला लावतो मी बबिताले. आता आल्याबरोबर त्याले जेवण करायला लावा लागन ना दोघाले.
हो हो आई, करायला लावतो ना जेवण. किती वाजता येऊन राहिले?
माहित नाही रे प्रकाश किती वाजेपर्यंत येते तर. आता सकाळून येते का दुपारून येते काय माहित, विचारलंही नाही तिले.
हा काय विचारलं नाही रिंकूले? विचारायला पाहिजे होतं आई. विचारून घे ना मग फोन लावून, किती वाजता निघून राहिले घरून तर विचारून घे. मग तसं आपण बस स्टँडवर जाऊ ना तिले आणाले.
बरं ठीक आहे, विचारून घेतो मी फोन लावून.
हो हो, लाव मग फोन.
हॅलो, हा बोल बाई रिंकू, काय करून राहिली?
काही नाही आई, कामच करून राहिले.
काय बोलत, कामच करून राहिली? झालेच नाही तुझे काम अजून?
<laughs> नाही आई, कामं गिमं झाले, सगळेच कामं झाले. आता नाश्ता केला ना आम्ही, तर 2-4 भांडे आहे, तर मी म्हटलं घासून घेतो, तसेच नाही ठेवता येत ना मग ते भांडे तसेच राहीन ना मग 8-10 दिवस, म्हणून म्हटलं घास घुस करून धुईदाय करून ठेवून द्या.
असं असं, मला वाटलं का तू आत्ता उठली बा झोपेतून ना आता काम करून राहिले तू, असं वाटलं, म्हणून म्हणत होती का तू कामच करून राहिली काय.
नाही हो आई, एवढ्या लेट उठन काय मी झोपेतून? लवकरच उठतो ना सकाळी, आणि परीच्यानं तर लवकरच उठा लागते, सकाळीच उठते न ते 6 वाजता, लवकर झोपते रात्री आणि लवकर उठते मग सकाळी.
चांगलं आहे ना, चांगलं आहे. किती वाजता येऊन राहिले मग तुम्ही?
आता काय निघनच ना मी थोड्या वेळानं. आता भांडे गिंडे घासून झाले माई, आता तयारी राहिली माई करायची, साडी तर घातलीच म्हणा, फक्त तयारी राहिली करायची.
हा काय, म्हणजे तुम्ही अर्ध्या घंट्यानं निघता नाही?
हो हो, अर्ध्या तासानं निघतोच आम्ही. आता तयारी वायारी करतो आणि सामान सुमान तर रात्रीच पॅक करून ठेवलं मी ना, बस तयारी करणार आणि घरून निघणार.
बरं बरं, या मग, आणि बरोबर ये जा.
हो हो, येतो येतो.
बरं ठीक आहे मग, ठेव फोन.
काहून नाही, ठीक आहे, ठेव पण म्हणतं, झालंही बोलून.
अहो बोलून नाही झालं, पण आता काम करतो ना मी. तू म्हणत होती ना तुरीच्या शेंगा उकडून ठेव जा, तर चूल पेटवतो मस्त घरामागं आणि ठेवून देतो उकडाले. तुले येपर्यंत तुरीच्या शेंगा उकडून जाते आणि स्वयंपाकी बनवून ठेवतो. इथंच आता जेवण खाऊन कर जा ना तुम्ही.
हो हो, आता जेवण खाऊन तिथंच करन ना मी. आता काय फक्त आमचा नाश्ता झाला.
हो हो, या मग. आता दादा म्हणत होता लावून पाय म्हणे रिंकूले फोन, किती वाजता येते काय येते, सकाळून येते का दुपारून येते म्हणे, विचार म्हणे तिले, तसं जा लागन म्हणे बस स्टँडवर घ्याले, म्हणून लावला तुले फोन.
हा काय काय लिया लागते आई बस स्टँडवर, जवळच काय घर, येऊन जाईन आम्हीच.
बरं बरं ठीक आहे, ये जा मग.
बरं ठीक आहे मग आई, ठेव पण मी बी तयारी करतो आणि निघतो मग.
हो हो.
काय म्हणते आई रिंकू, किती वाजेपर्यंत येऊन राहिली?
निघतो म्हणे आता अर्ध्या घंट्यानं, अर्ध्या घंट्यानं निघून राहिले ते, तरी त्याले घरी येपर्यंत 3 घंटे लागत नाही काय?
हो आई, 2.5-3 घंटे लागतेच. म्हणजे आता 9 वाजले तर 10, 11, 12, हो 12, 12:30 वाजेपर्यंत येऊन जाते.
हो हो.
चल मग आई, येतो मी वावरातून.
बरं बरं ये मग. चाल बाप्पा, मी बीज तर पेटवतो घरामागं आणि ठेवून देतो तुरीच्या शेंगा उकडाले. धारा, अ धारा, काय करून राहिली? सोहम उठला, पाय त्याले. धारा उठला ना सोहम, ये ना लवकर. अशाने हे इच्छा इथं बसलाय, पण असं नाही का थोडस लेकराले पाव म्हणून. हा मस्त गाणे ऐकून राहिले हेडफोन लावून. काय हो, हा काय करून राहिले तुम्ही? बोल ना धारा, काय म्हणता? काय म्हणता वाले, थोडस पाहताही नाही येत काय तुम्हाला? हा इथल्या इथं ह्या उठला तर पकडू दे त्याले, थोडस खेळू दे. हा ते नाही होत काय तुमच्या यानं? मला आवाज देता उठला पाय त्याले पाय त्याले. उठला तो भूक लागली असन त्याले, पाजून दे आणि मग खेळत राहते. आता तो उठला सोहम, मग त्याले उठून टाकन ना मोठ्याले. रोहन उठला म्हणजे मग त्याले पाय ना त्याले पाय, दोघाले पाच बजू मग. रोहन उठला आणि सोहम उठला तर तुम्ही कायच्यासाठी आहे? हा तुमचे लेकरं नाही होय काय ते? मायच लेकरं होय काय? मीच पाहिन त्याले. एक उठते तर एक झोपते, एक उठते तर एक झोपते. जेव्हापासून हे झाले तेव्हापासून मला थोडासाही आराम करायला नाही भेटत. याले पा त्याले पा, घरचे काम करा, हेच चालू आहे. रात्री ना बी झोपायला नाही भेटत, अर्ध्या अर्ध्या रात्री त्याले घेऊ घेऊ बसा लागते दोघाले. झोपायला नाही भेटत म्हणजे घरचे काम करणे ना आराम करणे, मग दिवसभर कोणते काम आहे? हेच काम आहे ना, आराम करणं लेकरायले पाहिनं. आता तेवढी जीवावर येते काय? असं तर आहेच नाही की तुला कामाला जा लागते म्हणून. मी तरी सकाळी उठतो, रोज कामाला जातो, संध्याकाळी येतो. हा एक दिवस घरी नाही राहत मी. आज घरी आहे तर आजही मला आराम नाही करू देत, याले पाय ना त्याले पाय. कामाले जाता तेवढंच करता ना तुम्ही. हा स्वयंपाक मले बनवा लागते, आयता डब्बा तुम्हाला बांधून द्या लागते, हा स्वयंपाक झाल्यावर ताट वाढून द्या लागते, सगळं तर हातात पाहिजे तुम्हाला, सगळं हातात पाहिजे ना तुमच्या तर. आणि वरून यायले पा लागते, यानं सू केली का चड्डी बदलून दे, त्यानं सू केली का चड्डी बदलून दे. हा दोघा दोघाचे काम किती होते? तुम्ही सांभाळून पहा बरं, एखाद्या दिवशी तुम्ही सांभाळून पहा, मग माहित होईल तुम्हाला लेकराले सांभाळणं सोपी गोष्ट आहे काय तर. हा ते एक नाही दोघा दोघाले सांभाळून राहिली मी. सांभाळून राहिली म्हणजे सांभाळाच लागते. आता आपल्या लेकराले तू नाही सांभाळशील तर कोण सांभाळन? गावातले लोक येईन काय पाहाले सांभाळाले? तुम्ही नाही आहे काय सांभाळाले? हाय ना इथं बसले, मग तो उठला तर पकडान त्याले. हा मी तिकडे कपडे धुवून राहिली, काम करून राहिली, दिसत नाही काय तुम्हाला? हा मले बोलावता पाय त्याले पाय त्याले.
रडले का पकड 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 आले, पण असं नाही का चला बा आपणही थोडस पकडलं पाहिजे, थोडस घुमवलं पाहिजे. हा माय तेवढेच काम होऊन जाते तिकडे. आई नाही आहे काय? आई असन ना घरी? आई घरी काय नाही, आताच तर गेली वावरात. हा काय लवकरच गेली वावरात आई? हा काय म्हणता माहिती नाही राहत तुम्हाला तर आई कुठं गेली ना काय गेली. बसले तर बसले एका जागेवरच बसून राहत जा तुम्ही. सकाळी उठा, घरचे काम करा लागते, हा दिवसभर यायले पाहा लागते. थोडीशी झोपत नाही मी, थोडीशी झोपत नाही. रात्रीनं झोपतो तेवढी झोपत असन मी, आणि त्याच्यातल्या त्याच्यात हे दोघे जण उठत राहते, कधी ह्या उठन तर कधी तो उठन, त्याच्यात माझी झोप बरोबर नाही होत. तरी मी तुम्हाला काही नाही म्हणत का मला झोपायला नाही भेटत, मला आराम करायला नाही भेटत. हा म्हणतो काय कधी तुम्हाला? म्हणतो मी? करत जा ना धारा मग, याच्या बरोबर तूही आराम करत जाय. आता हे दोघं झोपले होते तर तूही थोडीशी झोप घेत जाय त्याच्या बरोबर. हो ते दोघं झोपले आणि मी झोपतो, आणि घरचे काम कोण करन मग? हा करता काय तुम्ही? तर घरचे काम ते उठते तेव्हा करत जाय ना मग, त्याले पाहत जाय ना, घरचे कामही करत जाय. होत नाही काय काम करणं त्याले पाहू पाहू? हो त्याले पाहू पाहू मी काम करन, आणि इकडे तिकडे काही लागलं सवरलं तर मग मलाच बोल जा. घरी राहते तर लक्ष नाही ठेवत काय आणि पाहत नाही काय त्याले बरोबर. हा तिकून बी मलाच बोलणे ऐका लागन मग तुमचे. आणि ते उठल्यावर काम करू देते काय मले? हा इकडे तिकडे भटकू नाही देत, त्यालेच पात्रा लागते दोघायले. बरं जाऊ दे, पाय पहिले सोहमले पाय तू आणि मग गोष्टी करजो, नाही तर उठून जाईन रोहन पण. पकड बरं पकड, सोहमले पकड पहिले, मग करजो गोष्टी. रेखाबाई, अ रेखाबाई. धारा कोण होय आवाज देते? अहो हे होय ना आपली गीता मामी. रेखाबाई, अ रेखाबाई. मामी घरात या, आई घरी नाही आहे. अमाय आज कुठे गेली बाबा रेखाबाई? आई वावरात गेली. हा काय आज आराम आहे बाबा? हो मामी आज आराम आहे, आजच्या दिवशी आराम करून घ्या म्हटलं, एखाद्या दिवशी आराम बी पाहिजे ना, रोज रोज कामाला जाऊ जाऊ थकून जातो. हो रे पाहिजे ना आराम तर पाहिजेच एखाद्या दिवशी. धारा काय म्हणते तुझे दोन्ही राजकुमार? काही नाही, एक झोपलाय आणि एक आता उठलाय. हा काय चांगलं आहे ना, अन धारानं तर हालतच सोडली आता. हो मामी हालत तर सोडणारच आहे ना, आता दोघा दोघाले पाहा लागते. हा आता आरामच नाही आहे मले तर हालत तर सोडणारच आहे. हो हो लेकरं लहान लहान राहिले म्हणजे तशीच आपली हालत कमी होते, अन लेकरं मोठे झाले म्हणजे मग टेन्शन नाही राहत, काळजी नाही राहत, अपने आप हालत बनते मग. हो मामी ते तर आहे म्हणा, लेकरं मोठे झाल्यावर टेन्शन नाही राहत, पण आता दोघा दोघाले पाहा लागते ना मले, मग डबल टेन्शन आहे, डबल काळजी आहे, त्याच्यानं काय मग कायची हालत पकडन मी. बाबा मस्त बनू बनू चारत जाईना धाराले, हा तेव्हाच तर तिची हालत वाढन. मामी आता आहे ना घरी तर सगळंच आहे खावाले, पण आता ते खात नाही तर काय करा? मामी खाल्ल्या पिल्ल्यानं हालत वाढते, पण आरामही पाहिजे ना मग. मी किती खाईन किती पिन तर मला आरामच नाही भेटणार, तर माझे वजन कसं काय वाढणार आहे? हा खाल्ल्या पिल्ल्यावर आराम भेटन तेव्हाच माझे वजन वाढन. आता ना आराम नाही ना मले, ना आराम नाही आले काय जे.
सकाळी उठा, घरचे काम करा, यायला पाहा लागते. आई घरी राहते तर आई तर पाहते म्हणा, तेव्हा टेन्शनच नाही. पण आई अशी वावरात चालली जाते, मजूर राहते, तेव्हा मग लय आफत होते माई. मग आता तुम्ही सांगा, दिवसभर आई वावरात कामं करते आणि तसेच कामं ठेवू काय मी घरात? हा, भांडे घासायचे राहते, घर झाडझूड करायचं राहते, मग कामं तर करून ठेवाच लागते ना. नाही तर मग मला काय म्हणून पाय बा, दिवसभर घरी धारा राहते पण कामही नाही करून ठेवत, माहीत वाट पाहते, अशी नाही म्हणणार काय? मग मलाच टेन्शन राहते. हा, इकडे लेकराचं टेन्शन, इकडे कामाचं टेन्शन. रात्री झोपा तर या लेकराच्यानं झोप नाही होत. ह्या उठला का त्याले पा, त्याले पाजून द्या, तो उठला का त्याले पा, हेच चालू आहे माया मागं.
हा होते हो, आता जोपर्यंत लेकरं लहान आहे, दूध पिते तोपर्यंत होईन थोडीशी तकलीफ 1-1.5 वर्ष, मग दूध सोडन तेव्हा एवढी तकलीफ नाही राहणार मग.
धारा बाई धारा, पाणी आणजो प्याले, 2 ग्लास घेऊन ये.
धारा घेऊन जाय पाणी, कोण आले पाहुणे तर.
हो मामी, नेतो ना. पाय जाऊ याले, देतो मी पाणी.
बाई धारा, चहा बनव मग आता 3 कप.
हो बाबा, बनवतो.
नाही नाही गंगाधर भाऊ, राहू दे राहू दे, चहा वगैरे नाही घेत आम्ही. घेऊन घ्या ना भाऊ, घेऊन घ्या, अर्धा अर्धा कप घ्या, जास्त नका घेऊ, अर्धा अर्धा कप घ्या. ठेव बाई चहा ठेव मग. राहू द्या ना काकाजी, कायले तकलीफ देता वहिनीला, राहू द्या. हो आता याच्यात कोणती तकलीफ, चहा बनवायला लागतेच किती टाइम, 5 मिनिटाची गोष्ट आहे, घेऊनच घ्या ना आता, घरापर्यंत आले, चहा घेऊन घ्या आणि निघा मग. पाणी पेलो ना गंगाधर भाऊ आम्ही, आता घरापर्यंत आलो, घर दाखवलं तुम्ही, पाणी वाणी पाजलं, आता जाऊ द्या आम्हाला. नाही नाही, आता घरापर्यंत आले तर चहा पिऊनच जा तुम्ही. जाय बाई धारा, बनव मग पटकन चहा बनव.
हो बाबा, आणतो मी बनवून.
गंगाधर भाऊ करा ना मग सौदा, बरोबर सौदा करा, तुम्हाला पटलं पाहिजे आणि आम्हाला पटलं पाहिजे, तसं काहीतरी बोला आणि देऊन द्या आम्हालाच बगीचा. भाऊ तुम्हाला मगानी सांगितलं मी वावरात, बरोबरच बोललो, काही कमी नाही ना काही जास्तही नाही, बरोबर बोललो मी. नाही ना गंगाधर भाऊ, लय जास्त होते ना, लय जास्त होते. नाही नाही भाऊ, बरोबरच आहे ना, बजेटमध्येच बोलतो मी, काही कमी नाही म्हणत, काही जास्तही नाही म्हणत. आता तुम्ही संत्र पाहिले ना, कसे संत्र आहे आपल्या वावरातले, एक नंबर संत्र आहे, नाही त्याच्यावर रोग आहे नाही कीटक आहे, असंही नाही आहे का संत्र गळून राहिले म्हणून, एक नंबर माल आहे आपल्या वावरातला. सांगा तुम्ही, बरोबरच बोललो मी, 3 लाख बरोबर आहे. नाही ना भाऊ, 3 लाख लय जास्त झाले, 3 लाखाचा माल नाही आहे तुमच्या वावरात. काय भाऊ 3 लाखाचा माल नाही आहे म्हणता, संत्र किती लटपट लागले, फांद्या वाकून गेले झाडाचे, एवढे संत्र लागले आणि तुम्ही म्हणता माल नाही आहे 3 लाखाचा. मले नाही समजत, पण तुमच्या पोराले तर समजते, त्याले तर चांगल्यानं समजते कितीचा माल आहे काय नाही. तुमच्या पोराले विचारून घ्या आणि नंतर सौदा करा तुम्ही. आता घाई काही करू नका, शांततेनं मस्त घरी जा, विचार करा आणि नंतर सौदा करा. जर मले तुमचा सौदा पटला तर मी तुमच्या संग सौदा करन, नाही तर मग मी नाही करणार. काही हरकत नाही ना काका, सांगतो आम्ही 2 दिवसानंतर सांगतो. आता मोबाईल नंबर तर दिला तुमच्याजवळ. हो हो, मोबाईल नंबर आहे, लाव जा मग फोन आणि सांगा तसं. हो हो काका, सांगतो सांगतो.
कोण होय धारा, कोणते पाहुणे आले?
पाहुणे नाही होय ते, व्यापारी लोक होय.
अच्छा अच्छा, व्यापारी होय काय? काय घेवाले आले?
बगीचा द्यायचा आहे ना आपल्याला.
हा काय, आलाय बगीचा विकाले?
हो मामी, आला ना बगीचा विकाले, तर आता व्यापारीच पाहणं चालू आहे.
हा काय, कितीपर्यंत विकून राहिले मग?
पाहू ना मामी, आता सौदा पटला तर देऊन द्यायचा. आता बाबाले तर सांगून ठेवलं, म्हटलं कोणताही व्यापारी राव त्याले 3 लाख सांगायचे म्हटलं.
हो हो, मग ते कमी जास्त करतेस.
हो, 3 लाख सांगायचे आणि 2.75 लाखापर्यंत विकून टाकायचं म्हटलं.
हो हो, पहिले जास्त सांगा लागते त्याले तर मग ते कमी करतेस, आणि पहिले जर कमी सांगितले तर मग आणखी कमी करते.
नाही तर काय मग, म्हणून म्हटलं बाबाले पहिलेच तुम्ही 3 लाख सांगा म्हटलं, काहीच कमी नाही करायचं त्याच्यात, मग 20-25 हजार होतेच म्हटलं कमी. चहा गी बनवला धारा? नाही, बनवायचीच आहे ना, तुमचीच वाट पाहून राहिली मी, कधी उठता तुम्ही आणि कधी चहा पाणी देता. हा तुम्ही तर उठतच नाही, बसलेचे बसलेच आहे. जा ना मग बनव ना चहा, दे पटकन, इकडे येऊन उभी आहे. राहिलीच काय मी? हा राहिलीच काय? कधीचा चहा बनवला आणि दिलाय त्याले. तुम्हाला वाटते मी बसूनच राहतो, कामच नाही करत. हा असं मंदा मंदा पाहुणे येते तर त्यालाही पाहा लागते, समजलं? कामाची आहे ना तू, कामाची आहे. कामाची काय, कामाचीच आहे मी, तुमच्या आणि कामचोर नाही आहे. तिथच्या तिथं बसून राहता पण पाहत नाही लेकराले, मला आवाज देत राहता, असं राहते मग घरी. समजलं तुम्हाला किती कामं होते तर? हा मंदा मंदा पाहुणेले पाहा लागते, लेकराले पाहा लागते, घरचे कामही करा लागते. हा आणि तुम्ही म्हणता काहीच नाही करत, काहीच नाही करत, घरीच राहते घरीच राहते, तरी तू चिडचिड करतन, हे करतन ते करतन, बोलत राहतं.
हो हो धारा, लेकरायच्यानं चिडचिड तर होऊनच जातो. मी बापा मी बी लय चिडचिड होऊन जात होती. आता तुझ्या घरी तरी सासू आहे, सासरा आहे, हा बबन आहे, तू आहे, तुम्ही तिघं चौघ जण आहे. आणि माझ्या घरी तर आम्ही दोघंच जण होतो, ते चालले जाय तर मलेच पाहा लागे मग. लेकरालाही पाहावं आणि घरचे कामही कर. तुझ्या घरी तरी सासू राहिली घरी म्हणजे रेखाबाई पाहत राहते दोघाले, हा आणि तो कामं करत राहतं. आता 5-6 महिने झाले, आणखी 5-6 महिने मग एका वर्षाचे होईन, तेव्हा मग एवढं टेन्शन नाही राहणार, मग खेळत राहते.
हो ते तर आहे, पण यायले म्हटलं यायनं पाव नाही काय? आता मायच पोरं होय काय, हे मायच लेकरं होय काय, यायचे नाही होय काय? हा हे अजिबात पाहतच नाही ना, अजिबात नाही पाहत. लढले का धारा धारा रडते, पकडतेले पकडतेले, पाय आले पाय आले, मलाच बोलावत राहते, मलाच बोलावत राहते. अन सू करन शी करन तर चड्डी नाही बदलून देत, मायच मांग राहते ते बी. आता स्वतःचे लेकरं होय तर मग काय बदलून नाही द्याव काय मी कामात असली म्हणजे? अन थंडीचं ओलं ओलं ठेवते मी येत लेकराले, हा आणखी थंडी लागन त्याले.
हो थंडी तर लागते, पण उभसते ना मग त्याले, ओलं ओलं ठेवशील तर तू त्याले ओल्यात ठेवशील तर.
हो ना, मग ती कुणी मलेच बोलन, लक्ष नाही ठेवत लेकराले, बरोबर पाहत नाही, मग लेकराले सांभाळताच नाही येत तिले, असं तसं मलेच ऐका लागन मग.
हा पाच जा, दोघे मिळून पाच जा, बबन तूही पाच जाय, हा तूही पकडत जाय, दोन दोन लेकर आहे, पाच जाय ना. हा चुपचाप ऐकून राहिला गोष्टी, काही हो हा काही तर म्हण नाही. हा
हो ना मामी, पाहिन ना पाहिन, आता इथं बसून त्याले पाहूनच तर राहिलो मी किती वेळचा. हा काय बसूनच पाहून राहिले. हा पकडा नाही लागत काय त्याले, पकडत जाणं, लढते तर पकडत तर नाही तुम्ही.
पाच जाय रे, पाच जाय, चिडचिड होऊन जाते ते, पाच जाय थोडासा तू बी. हो हो मामी पाहतो ना. धारा आम्हाला चहा नाही दिला तू ना, आमच्यासाठी नाही बनवला काय? नाही ना, बनवतो आता, थांबून जा, आणतो बनवून. काऊन आमच्यासाठी काऊन नाही बनवला? आता त्याच्यातच 2 कप पाणी जास्त टाकते तर डबल मेहनत नाही झालं असतं. अहो बनवला होता पण आटून गेला चहा, मग काय करू? आता ठेवला ना, आता आणतो मी गाळून. बरं बरं जाय मग घेऊन ये. हो आणतो, आणि पाहिजे आता यायले. हो हो पाहतो, घेऊन येतो चहा. पाच जाय रे बबन, घरी राहतं तर पाच जाय, मग तू तर राहतही नाही, कामाला जातं. हा एकटी ते बी चिडचिड होऊन जाते ना लेकराले पाहू पाहू, एक तर तिला आराम नाही काही नाही. हा तिनं आता हालतही टाकली. मामी पाहतो ना, मी पाहतो, दोघाले पाहतो, पण आता ते दोघा दोघाले सांभाळते, त्याच्यानं ते चिडचिड झाली. आता तिले कुठं घुमाले न्या लागन एखाद्या दिवशी. पण विचारी करतो, लेकरं लहान लहान आहे, थंडीचे दिवस आहे आणि लहान दिवस आहे एक तर, तर कुठं जाऊ म्हटलं घुमा फिराले, तर विचारच करून राहिलो मी. सगळं पाहा लागते ना आता, पण एखाद्या दिवशी घेऊनच जा लागन तिले कुठं बाहेर, तेव्हा तिले चांगलं वाटन. हो हो पाहिजो ना, घेऊन जातो घुमा फिराले.
आई म्हटलं तर होतं आम्हीच येऊन जाईन घरी म्हणून, तरी आली घ्याले.
अहो तर आता घरी बसलीच होती ना, तिथं बसणं काय नाही इथं बसणं काय एकच आहे. घरी बसून वाट पाहिल्यापेक्षा मी म्हटलं चला तिथंच जातो ऑटो स्टँडवर.
अच्छा अच्छा, पोरीची खुशी नाही मी येऊन राहिली तर, कधी येते माय पोरगी, कधी येते माय पोरगी नाही.
नाही तर काय मग मला अजून खुशी, कधी येते कधी येते माय पोरगी जवळ नातीन, वाटच पाहून राहिली मी.
जेवणही नसन केलं मग आई त्या.
हो हो जेवण वाचच आहे ना, आता मला माहीतच आहे तुम्ही येऊन राहिले तर तुमच्यासाठी थांबू नाही काय, तुमचीच वाट पाहून राहिलो आम्ही. बबिता मी कोणीच नाही जेवण केलं अजून.
हाव काय, अन बाबा एवढ्या दूर येऊन बसले?
आता इकडे सगळेच जण बसले राहते तर येते इकडे बसाले घुमत फिरत, बसल्या बसल्या बी गमत नाही ना त्याले, तर घुमत फिरत येते इकडे, बसते थोडा वेळ आणि अजून घरी येते.
हाव काय, पाच जा म्हणा बाबाले बरोबर, मस्त इकडे येऊन बसले. हा एक तर म्हातारपण आहे, पडले गिडले तर बसून राहीन जाग्यावर.
हो हो ते तर आहे म्हणा, पण सांगतो ना त्याले बरोबर चालत जा, आरामात जात जा, येते बसते आणि अजून घरी.
बाबा.
अहो बाबाला ऐकायला नाही जात, दुरून बोललो म्हणजे जवळ जाऊन बोला लागते.
हो काय कमी ऐकायला येत असन.
हो हो आता म्हातारपणात कमी ऐकायला येतेच ना. बरं चला मग घरी चला, बाबाले घरी आणतो मी.
हो आई, चाल ना घरी.
चला मग मित्रांनो, आता पाहुणे आले बा घरी, आता मस्त घरी जातो, जेवण खावण करतो आणि आराम करतो. सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.